तो करतो, ते दाखवतो, हे दाखवतो, ते दाखवतो, समोरचं दाखवतो, कॅमेरा मारा. हं? ठीक आहे, घेऊ घेऊ. हे तिकडचे घेतल्यातील कंधार तालुक्यातील जो कोणी लोकप्रतिनिधी असेल तो जनतेत जात नाही, जनतेच्या समस्या ऐकून घेत नाही. आजही कंधार शहरातील जो साठेनगरचा एरिया आहे, प्रियदर्शिनी नगरचा एरिया आहे, या एरियामध्ये, या भागामध्ये अल्पसंख्याक, दलित, मुस्लिम या समाजाच्या प्रामुख्यानं या ठिकाणी समूह नांदतोय, राहतोय, संसार करतोय. मीडियानी असं ठरवलं की जिथं या शहराचा लोकप्रतिनिधी जात नाही तेथे जाऊन आपण वार्डातल्या समस्या ऐकल्या पाहिजेत आणि या समस्या शासनाच्या कानावर घालून या समस्येची उकल केली पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. या हेतूने प्रेरित होऊन नांदेड जिल्ह्यामध्ये भारत न्यूज असेल, मन्याड वार्ता असेल, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज असेल, या सर्व मीडियानी जाग्यावर येऊन, स्पॉटवर येऊन स्पॉट पंचनामा केला. आजच्या पंचनाम्यामध्ये मीडियाच्या हाती असं लागलेलं आहे. सोबत या ठिकाणचा जनसमुदाय आपण पाहतोय. माझ्या उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता, जर ही परिस्थिती बघली, काटे कुटे, वापरलेले नारळ पाणी, पाय बुडणारा चिखल, या रस्त्यावरचं पाणी बघता या ठिकाणी माणसं कसे जीवन जगत असतील हा प्रश्न मात्र पडल्याशिवाय राहत नाही. या प्रश्नाची जाणीव, या प्रश्नाची उकल इथली नगरपालिका करेल काय? इथल्या लोकांना आरोग्य सुधारण्यासाठी, चांगलं होण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी इथली नगरपालिका आपण इथल्या जनतेचं देणं लागतो ही जाणीव ठेवून या कामासाठी पावलं उचलेल का? नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे डोळे आता तरी या पावसामध्ये उघडतील का आणि साठेनगरच्या लोकांना न्याय देतील का, अशी आस घेऊन या ठिकाणचा समाज, या ठिकाणचे वडीलधारी मंडळी, या ठिकाणच्या महिला इथं त्रस्त झालेल्या आहेत. बघूया येणाऱ्या काळामध्ये मीडिया तर आज या ठिकाणी पोहोचलेला आहे. मीडियाचा आवाज ऐकून, जनतेचा आवाज ऐकून या ठिकाणी मी अधिकारी आहे अशा आविर्भावात वागणाऱ्या मगरूर अधिकाऱ्याला त्यांच्या कर्तव्याची जाणीव होईल का आणि इथल्या लोकांना न्याय मिळेल का, हा प्रश्न मात्र येणाऱ्या काळामध्ये अधिकारी समजून घेऊन, उमजून घेऊन यावर काय निर्णय घेतात आणि या नांदेड जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे सुद्धा या प्रश्नाची जाणीव झाल्याच्या नंतर काय कठोर पावलं उचलतात आणि दोषी अधिकाऱ्यावर काय गुन्हे दाखल करतात किंवा काय त्यांना शासन करतात, हा काळ मात्र काळ काळच सांगेल. जसं काळाचा महिमा काळच जाणे अशा म्हणीप्रमाणे होईल. बघूया, इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आहेत, जीवन मरणाचे प्रश्नचिन्ह आहेत, आरोग्याचे प्रश्नचिन्ह आहेत, शिक्षणाचे प्रश्नचिन्ह आहेत आणि पावसाचे दिवस चालू आहेत. राजरत्न गायकवाड, भारत न्यूज साठी कॅमेरामॅन रमेश सिंग ठाकूरसह नांदेड.
ताई, आपण इथं आलात, आपलं नाव काय पहिलं सांगा.
हा. माझं नाव सगुणाबाई उद्धव मळगे.
मळगे ताई, आपण या ठिकाणी जे जमलात हा साठेनगरचा वार्ड आहे, पलीकडचा प्रियदर्शनीचा भाग आहे.
हम्म. हा, साठी. हो.
साठेनगरमध्ये या ठिकाणी नेमकं इथं कोणत्या कोणत्या समाजाचे तुम्ही सगळे लोक राहता आणि तुम्हाला काय अडचण आहे आता?
आता समाजाचे दोन तीन समाजात राहत आहेत.
बर बर हा हा हा
हा, मुसलमान, बौद्ध, मान असे अतिरेक लोक राहत आहेत. हा, मातंग, हा,
मातंग समाज आहे, मुसलमान समाज.
हा
अतिरेक समाज राहते सर.
बरं, तुम्हाला तर नेमक्या काय अडचण येते या पावसाळ्यामध्ये?
आम्हाला ही आम्हाला या रस्त्यानं चलता येईना, फिरता येईना.
तुम्हाला काय अडचण?
हा, म्हातारे माणसं कसे चलाव या रस्त्यानं, कसं नाही.
काय झालं या रस्त्याला?
हा, आता चिखल झालाय, पडलं गेलं तर आता आम्हाला कशी तकलीफ आहे याला.
नाल्या नाहीत, रोड नाहीत म्हणा.
हा, नाल्या नाही तिथं, रस्ते नाही तर कसं चलाव, कसं नाही.
बर
आता या वयात जर आम्ही पडलं तर आम्हाला कोण दुरुस्त करते?
बर बर
हा,
आणखीन काय मागणी आहे आपली?
हे रस्त्याची एक आम्हाला अंगणवाडी नाही या साठेनगरला.
बरं, इतक्या वर्षात तुम्हाला इथं अंगणवाडी नाही, मग तुमचे लेकरं कुठं शिकवता तुम्ही?
हा, नाहीच सर. तर ते शाळेला जातात, ते शाळेला घेऊन जातात.
बर
हे लहान लहान लेकरं झाले, हे जातात काय शाळेला? जाईनात ना.
बर
त्याच्या आया जाऊन तिथे शाळेला इळभर बसाय, त्याने पोट भराव कसं, काय मजुरी करावं काय, त्या शाळेला शाळा शिकवावं काय ते तिथे जाऊन. आमचं म्हणणं की या साठेनगरला एक अंगणवाडी पाहिजे आम्हाला, लहान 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 मुलं आहेत.
रस्ता, अंगणवाडी ह्या तुमचे प्रश्न आहेत.
हा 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 हा.
तुमच्याकडे रस्ता नाही, ठीक आहे.
नाल्या बी नाहीत.
आपलं नाव सांगा काका.
पठाण महबूब इस्माईल, पठाण जमील महबूब करा.
ठीक आहे. काय अडचण आहे पठाण साहेब आपल्याला?
पण आम्हाला अडचण ही आहे रस्ता आणि नाल्या आणि बाईजीने म्हणली ना अंगणवाडी ते द्यायला पाहिजे.
रस्ता दिसतोय की तुम्हाला?
रस्ता दिसतो ना, चिकोला आहे ना सगळा, जाता येत नाही, येता येत नाही.
बर, तुम्ही किती वर्षापासून राहताय गल्लीमध्ये, नगरमध्ये, आणि हा रस्ता कधीपासून असा आहे?
हे हे पंधरा वर्षापासून राहिले आम्ही,
बर,
तेव्हापासून रस्ता बी नाही ना, नाल्या बी नाही.
ओके. आता काल जे पाऊस झाला, हे बघा समोर तुम्हाला दिसतंय का ह्या साईडला?
हा,
हे हे काय प्रकार आहे?
हेच तर सगळं चिकोल आहे.
तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तुमचं काय मत आहे? हे काटे हे पुन्हा काढायला पाहिजे.
हे काढावं काढावं लागते, हे नगरपालिकेने काढायला पाहिजे.
मग नगरपालिकेचे लोक टॅक्स घेतात ना तुमच्याकडून?
टॅक्स घेतात ना, भरला.
हा, तुम्ही भरता टॅक्स, मग नगरपालिकेचे लोक येतात का इथे करायला?
हे काय बघायला येणार, टॅक्स वसूल करायला येतात,
बर, ओके. नगरपालिका फक्त टॅक्स पुरतीच येते आणि तुम्ही टॅक्स देता.
टॅक्स पुरती येते, टॅक्स देतात.
तुम्ही विचारत नाही का अधिकाऱ्याला आमचा टॅक्स घेताय तुम्ही, आमचं काम करत नाही म्हणून?
सूचना किती वेळ देऊन बी काही उपयोग नाही तिथं.
कचरे की गाड़ी नहीं आती इधर,
ओके, जरा सामने आ जाओ, सामने आ जाओ, सामने आ जाओ.
आज समजा कचरे की गाड़ी भी होना ना,
हाँ रुको. हाँ, काय
रोड नहीं, नाली नहीं, हमारे बहुत तकलीफ है ये. और ये कचरे वाला आता मगर इधर नहीं आता कचरे वाला ना कर.
क्या बोलता उन्हें, क्या बोलता?
हाँ, कुछ भी नहीं बोलता, नहीं कुछ नहीं आता नहीं इधर, ना झाड़ने वाले आते ना कचरे वाले आते. हमारे बहुत तकलीफ है ये चलने फिरने की. अरे हमारे घर के सामने देखो क्या है, कैसा चलेंगे. ये रोड नाली के तरफ से हमारा घर को आके वापस गया, समझे क्या? यहाँ रोड और नालियाँ होना देखो.
घरकुल वापस जाण्याचे कारण काय? रस्त्याचा आणि घरकुलाचा काय संबंध आहे?
अरे वो रोड नहीं है बोल के नहीं आया कहते, ऐसा बोल
अच्छा, वो रेती की गाड़ी, मटेरियल तुम्हारा नहीं आ सका क्या इधर?
हमारा नहीं आ सकता
मटेरियल नहीं आ सकता.
ओके,
ऐसा. ये यहाँ क्या है, रोड और नालियाँ हो गए, हमारे तकलीफ दूर हो जाती है हमारी, समझे?
तुम्हाला सुनो,
मेरे हमारे अड़चन है रोड नाली. अभी इतनी तकलीफ है हमारे को, अभी तक हमने बीस पच्चीस साल से बर्दाश्त करे. अब इधर कोई देखने वाला नहीं ना करने वाला नहीं. इलेक्शन के टाइम पे आते, बोल के जाते, ये करते वो करते, कुछ काम करते नहीं. और हमारे रोड का इलेक्शन दे वाला है, दो महीने में करते, तीन महीने में करते, इलेक्शन से चुप सता रहे, अभी करते जब भी करते, कोई काम कर रहा नहीं. और हमारे को अभी कल से जो पानी है हमारे को कल भी दिया, मैं आज भी तुम्हारे को बोला सर, इस वजह से बोला हमको तकलीफ है बोल के हम तुम्हारे को देने लगा. अभी नगर पालिका वाले चार ट्रैक्टर डाले, पूरा कच्चा होगा ये, पूरा चिक्कड़ घर में जा रहा और किसको चलने आ रहा नहीं, किसको कुछ हो रहा नहीं. बहुत तकलीफ है, सब कुछ है यहाँ पे, यहाँ से लेके नीचे तक सबको रोड ही नहीं है इधर, और इधर देखने वाला कोई नहीं. वहाँ से आते उधर का उधर वापस जाते सर. बहुत तकलीफ है हमको, तकलीफ के सिवा ये नहीं है हमको. नाली रोड होना और पानी जाने को जगह नहीं, मच्छर है, कचरा है, कोई कचरा उठाने वाला नहीं, जहाँ का वहाँ कचरा डालना पड़ता, इसके फ्लैट में उसके फ्लैट में. बहुत अड़चन है हमारे.
अब तुम्हारी मांग नगर पालिका की तरफ क्या रहेगी?
नगर पालिका हमको एक ही है, रोड नाली होना और साफ सुफ होना अच्छा बस. कचरे वाले की गाड़ी आती उसको बोले, हमने बोला भाई इधर गाड़ी जाती नहीं, इधर रोड नहीं है, हमारा कुछ भी नहीं बोले. हम दो तीन बार बहुत बार बोले कचरे गाड़ी वाले ना झाड़ू मारने आते नहीं, कोई देखता नहीं इधर.
घरपट्टी तो बीस टक्के बढ़ गई.
और हमारे को
अ, वार्ड कोणता है?
आओ फारूक भाई, मुख्तार भाई आओ ना.
ठाकुर साहब रे क्या हो जाता है. हो अध्यक्ष.